दोन हजार चौदा साली विधिमंडळात कायदा पारित करून होमिओपॅथी डॉक्टरांना अॅलोपॅथी परवानगी व एम एम सी रजिस्टरमध्ये शेड्यूल अठ्ठावीस अंतर्गत C C M P course रजिस्ट्रेशनबाबत कायदेशीर अधिकार मिळाले.
नमस्कार. Maharashtra United homeopathic doctors front या आजच्या पत्रकार परिषदेत सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत.
परंतु I M A संघटनेच्या दबावाला व दिशाभूलीच्या राजकारणाला बळी पडून दिनांक अकरा जुलै रोजी राज्य सरकारने एम एम सी रजिस्ट्रेशन व एफ डी ए परिपत्रक रद्द केले.
आजच्या पत्रकार परिषदेच्या परिषदेमध्ये उद्या दोन हजार सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे फ्रंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या
या विरोधात दिनांक सोळा जुलैपासून आझाद मैदान येथे होमिओपॅथी डॉक्टर बाहुबली शहा आमरण उपोषण करणार आहेत.
धरणे आंदोलन व महाराष्ट्र होमिओपॅथिक परिषदेचे प्रशासक बाहुबली शहा यांचं बेमुदत उपोषण या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे.
तसेच होमिओपॅथी डॉक्टरांच्या इतर संघटना आपल्या न्याय्य मागण्या मान्य होईपर्यंत दर दिवशी शेकडोच्या संख्येने धरणे आंदोलन करणार आहेत. याबाबत आज मुंबई मराठी पत्रकार संघ पत्रकार भवन येथे प्रसारमाध्यमांना माहिती देण्यात आली.
महाराष्ट्र महाराष्ट्र विधिमंडळाने इसवी सन दोन हजार चौदा मध्ये संमत केलेल्या कायद्याची दोन हजार सतरा पासून म्हणजे दोन हजार आठ जुलै दोन हजार चौदा पासून राज्यात अंमलबजावणी चालू झाली. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा से आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा राज्य शासनाने मान्यता दिलेला certificate course in modern pharmacology पूर्ण केल्यानंतर राज्यात मर्यादित ॲलोपॅथी वापरायला परवानगी देण्याबाबतचा कायदा होता आणि त्या कायद्यातील तरतुदीनुसार या डॉक्टरांना उत्तीर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या स्वतंत्र नोंदवहीमध्ये नोंद देण्याची तरतूद आहे. ही कायद्यातील तरतूद आहे, विधिमंडळाने संमत केलेल्या. परंतु दोन हजार अठरा मध्ये पहिल्यांदा या सी सी एम पी कोर्सची बॅच बाहेर पडली त्यावेळेस महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये सत्ताधारी असलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशन या संस्थेच्या सदस्यांनी म आपल्या वै आमच्या वैधानिक हक्कांची पायमल्ली करून ही मनमानीपणे ही नोंदणी रोखलेली होती. ते विषय दोन हजार पंचवीस पर्यंत त्याच पद्धतीने होता. दोन हजार पंचवीस मध्ये राज्य शासनाने या बाबतीत एक सर्वंकष बैठक बोलावली. त्याच्यामध्ये होमिओपॅथिक संघटना, महाराष्ट्र होमिओपॅथिकचे काउन्सिलचे प्रशासक प्रबंधक आणि महाराष्ट्र वैद्यक परिषदेचे प्रबंधक तसेच सर्व उच्च अधिकारी संबंधित विभागाचे यांची बैठक होती. त्यामध्ये याच्यावर चर्चा झाली तर महाराष्ट्र वैद्यक परिषदेचे प्रबंधक डॉक्टर राकेश वाघमारे यांनी यांना मंत्री महोदयांनी विचारलं की काय प्रॉब्लेम आहे, तर ते म्हटले की आम्हाला मान्य विधिमंडळाने हे कायदा संमत केलाय, पण याच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन कोर्टात गेलेली आहे. तर माननीय मंत्री महोदयांनी विचारलं की याच्यावर कुठला स्टे ऑर्डर आहे का, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं अशी कुठली स्टे ऑर्डर नाही, त्याचं इतिवृत्त उपलब्ध आहे या बैठकीचं. त्यानंतर त्यांनी सांगितलं पण वै याच्या बाबतीत न्याय व विधी विभागाचा अहवाल मागवण्यात यावा आणि आम्हाला त्याप्रमाणे सूचित करण्यात यावं. त्याप्रमाणे मंत्री महोदयांनी विभागाला निर्देश दिले की बाबा हा अहवाल घेऊन ते मत तुम्ही महाराष्ट्र वैद्यक परिषदेला कळवावे आणि त्यानंतर त्यानुसार कार्यवाही करावी. त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाने विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन तो आपल्या महाराष्ट्र वैद्यक परिषदेला कळवल्यानंतर महाराष्ट्र वैद्यक परिषदेने त्याच्यावर सारासार विचार करून दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी या डॉक्टर लोकांना महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या स्वतंत्र नोंदवहीमध्ये नोंद देण्याची प्रक्रिया चालू करण्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली. परंतु महाराष्ट्रात आरोग्य विषयक कुठल्याही बाबीमध्ये आपणच ठेकेदार असल्याची स्वयंभू भूमिका घेणाऱ्या इंडियन मेडिकल आणि नेहमीच राज्य शासन व राज्यातील जनतेचं आरोग्य याला वेठीस धरणाऱ्या इंडियन मेडिकल असोसिएशन या संस्थेने प्रसार माध्यमातून अर्धसत्य व असत्य माहितीच्या आधारे एक फॉल्स निरेटिव्ह तयार करून याच्यामुळे राज्यातल्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे आणि राज्य सरकार घटनेच्या विरोधात जातोय आणि हे परिपत्रक चुकीचं आहे आणि ते रद्द करायला पाहिजे. वस्तुतः राज्य शासनाने कुठलाही नवीन निर्णय घेतलेला नव्हता, तर जो कायदा आजही प्रचलित आहे त्या कायद्यातील तरतुदी अंमलबजावणी आणि महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या मागणीप्रमाणे विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन त्याप्रमाणे करण्यात आली होती. परंतु दुर्दैवाने हा त्यांचा प्रचार अत्यंत जोरकस झाला. मीडियामधनं त्यांनी असं वातावरण निर्मिती केली की कलास आज आता रोज हे झालं तर पन्नास एक हजार लोक रोज महाराष्ट्रात मरतील, कारण नव्वद हजार लोक ट्राय की प्रॅक्टिस करणार असं त्यांचं म्हणणं होतं. वस्तुतः ही संख्या हा कोर्स पूर्ण करणारी नऊ हजार एकशे साठ इतकी आहे आणि या बाबतीतला त्यांचा प्रचार किती एकांगी आणि खोटा आहे तर यवतमाळ इथल्या शासकीय महाविद्यालयाच्या संबंधित विभागाने म्हणजेच फार्मॅकोलॉजी विभागाने याच्या बाबतीत एक सर्वे केला आणि तो इंडियन सायंटिफिक जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेला आहे तीन वर्षापूर्वी की बाबा हा कोर्स आल्यानंतर या डॉक्टरांच्या सेवेमध्ये किंवा राज्याच्या एकूण आरोग्य सेवेमध्ये दुपटीने जास्त चांगली परिस्थिती झाली. त्यांनी आकडेवारी पण दिलेली आहे आणि सॅम्पल पण दिलेले आहे. तर त्याप्रमाणे अशा पद्धतीने खोटा एकांगी प्रचार करणे, होमिओपॅथिक डॉक्टरांच्या बद्दल तुच्छ भावना, हीन भावना प्रसार माध्यमांमधून निर्माण करणे याच्या विरोधात तीन जुलै रोजी मी महाराष्ट्र शासनाला म्हणजे आझाद नगर आझाद मैदान पोलीस स्टेशनला नोटीस देऊन सोळा जुलैपासून आंदोलन चालू करण्याबाबतची नोटीस दिली होती. त्याच दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी दिलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशनने दिलेल्या एकांगी निवेदनातील भूमिकेचा समाचार घेणारं व त्याचे संबंधित कागदपत्र असंही सविस्तर निवेदन दिलं होतं. त्या ला अनुसरून काही चांगली कार्यवाही होईल व इंडियन मेडिकल असोसिएशनला या दुष्प्रचारापासून रोखलं जाईल अशी आमची अपेक्षा असताना अचानक या सर्व प्रकरणात कायम आमच्या बरोबर राहिलेलं राज्य सरकार दोन हजार अकरा मध्ये यांच्या दबावाला आणि खोट्या फॉल्स नेरेटिव्हला बळी पडलं आणि त्यांनी तीस जूनचं इंडियन महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं परिपत्रक मागं घेण्याबाबतचं एक म्हणजे नोटिफिकेशन मागं घेण्याबाबतचं परिपत्रक जारी केलं. तर हे सर्वथा एक गैर आहे असं आमचं म्हणणं आहे, कारण एक तर तो राज्याच्या विधिमंडळाने संमत केलेल्या कायद्यानुसार कारवाई आहे, तर ती अशी परिपत्रकाने स्थगित करणं किंवा तांत्रिक समिती तांत्रिक लोकांच्या समितीत पुनरावलोकन करणं हे काही फारसं योग्य नाही आणि विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना अशा पद्धतीचा निर्णय बाहेर होणं हे योग्य नाही असं आमचं म्हणणं आहे. परंतु आम्ही आजही राज्य शासनाला हात जोडून विनंती करतो की आमची भूमिका राज्य शासनाच्या विरोधात नसून राज्य शासनानेच आम्हाला आतापर्यंत न्याय दिलेला आहे, परंतु या मनमानी संघटनेच्या संघटनेच्या खाजगी संघटनेच्या मनमानीला व दबावाच्या राजकारणाला बळी पडून हे जे परिपत्रक काढलेलं आहे ते चुकीचं आहे, ते रद्द करावं आणि महाराष्ट्राच्या सीसीएमपी उत्तीर्ण डॉक्टरांचे हक्क पुनर्प्रस्थापित करावे. त्याचबरोबर याच्या पाठोपाठ सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अन्न व औषध प्रशासनाने दाखल केलेलं पत्रक पण अचानक कॅन्सल स्थगित करण्यात आलं. ते अत्यंत दुर्दैवी आहे, कारण त्या परिपत्रकाचा आणि याचा काहीच संबंध नसताना सुद्धा ते केलं आलं. त्यानंतर त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने एकाच दिवसामध्ये केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने एक परिपत्रक जारी केलं आणि होमिओपॅथिक डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवर औषधं देऊ नये, त्यांना औषधं विकू नये अशा प्रकारे परिपत्रक काढलं नाही तर कारवाईला आपल्याला सामोरं जावं लागेल. म्हणजेच एकीकडे होमिओपॅथिक डॉक्टरांवर अन्याय करत असताना राज्यातील जनतेचं आरोग्य खऱ्या अर्थाने या संघटनेच्या दबावाखाली धोक्यात जर कोण आणत असेल तर या पद्धतीने अशा या संघटना आणत आहेत. तर याचा तीव्र निषेध म्हणून उद्या सोळा जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे मी डॉक्टर बाहुबली शहा आमरण उपोषणाला बसणार आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम होमिओपॅथिक संघटनांचे सदस्य कायम पंचवीस हजाराच्या ते तीस हजाराच्या संख्येने आझाद मैदानात उपस्थित राहून बेमुदत धरणं चालू करणार आहे. या पूर्ण केलेलं आहे. यांची नोंदी ज्या ज्या वेळेस ते पास झाले त्या त्यावेळेस होणं आवश्यक होतं, पण इंडियन मेडिकल असोसिएशनची बॉडी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सत्ताधारी असल्यामुळं त्यांनी कायद्याची पायमल्ली करून ही रोख नोंदणी रोखली आहे. जेवढे काही अर्ज त्यांच्याकडे आले होते त्या प्रत्येकाला त्यांनी असं म्हटलं की your application is kept suspended.
शासनाकडून शासन दरबारी यांची नोंदणी नसताना याच्या आधी याचा कार्यभार कसा चालत होता मग?
शासन दरबारी नोंदणीचा विषयच येत नाही. शासन नाहीये याच्यामध्ये. Indian medical Maharashtra medical council आहे, कायदेशीर तरतूद आहे, त्यांनी अर्ज केलेला आहे. अर्ज केल्यानंतर नोंदणी असो नसो त्याच्यामध्ये हे नाही. आणि हा कायदा हा दोन कायद्याचा एकत्रित भाग आहे की महाराष्ट्र होमिओपॅथिक परिषद कायदा आणि महाराष्ट्र वैद्यक परिषद कायदा. आणि बेसिकली हे महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर कायदा एकोणीसशे एकसष्ट प्रमाणे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर आहेत, कारण यांची नोंदणी महाराष्ट्र होमिओपॅथिक परिषदेमध्ये झालेली आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना लेटर याच्याबद्दल दिलात का?
त्यांना याच्याबद्दल लिहिलेलं होतं का, म्हणजे नऊ जुलैला सविस्तर पत्र दिलं होतं, संबंधित कागदपत्र बरोबर जोडलेली होती आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये त्याच्यावर विचारविनिमय झाला होता. फारसं त्यांनी त्याच्याकडे केलं नव्हतं, परंतु दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री काय घडलं माहिती नाही आणि यांचं शिष्टमंडळ भेटलं, त्याच्याबरोबर एक वजनदार माझे माझे मंत्री भेटले आणि अचानक हा निर्णय झाला. आणि मुख्य सचिव आणि हे मी तुम्हाला सांगतोय, हे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या प्रेस नोटच्या आधारे सांगतोय. उद्या मला असं म्हणू नका की राज्य शासनाने असं नाही सगळ्यांना विचार घेतला, तर त्यांनी सांगितलं की तातडीने मुख्य सचिव आणि वैद्यकीय शिक्षण सचिवांना मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे अकरा जुलैला दुपारी दीड वाजता ही परिपत्रक प्रसिद्ध झालं.
याबाबत तुम्ही संबंधित विभागाशी कन्सर्न झालात का आतापर्यंत?
संबंधित विभाग हा वैद्यकीय शिक्षण विभाग आहे, ह्याच्याशी गेले अकरा वर्ष आम्ही आहोत, संपर्कात आहोत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये होमिओपॅथिक काउन्सिलचा प्रशासक म्हणून मी सहभागी होतो. ज्या ज्या बैठका झाल्या, विधी विभाग न्याय विभागाचा अभिप्राय येणं, ही अधिसूचना, इव्हन मी महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्याही संपर्कात होतो. महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये पण ही प्रक्रिया चालू करण्यासाठी आमच्या बैठका झाल्या. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट पडद्याआड झाकून किंवा कुठल्याही दबावाखाली आमच्याकडनं झालेली नाही, तर पूर्णपणे कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार ही कार्यवाही झालेली होती.
पण आता तुम तुम्हाला असं वाटतं का धरणे आंदोलन करून तुम्हाला न्याय मिळेल?
आमरण उपोषण, आता जर माझं उपोषणामध्ये माझा जीव गेला तर माझे होमिओपॅथिक डॉक्टर त्याचं काय पद्धतीने करायचं ते ठरवतील, पण आज मितीला आम्ही कुठल्याही आतताई पाऊल उचलायच्या ह्याच्यात नाही. फक्त माझं उपोषण हे मात्र आमरण उपोषण राहील आणि ठोस स्वरूपात कार्यवाही झाल्याशिवाय उपोषण मागं होणार नाही. आणि त्याच्याबरोबर हे डॉक्टर लोक धरण्यावर असतील. आता त्याच्याशी कसं डील करायचं हा राज्य शासनाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाच्या संयमाला एक परिसीमा असते.
आता तो त्यांचा प्रश्न, मी त्यांच्या मनात जाऊन कसं सांगू काय केलाय?
नाही नाही, तुमचा एक वर्षाचा कोर्स आहे असं तुम्ही मगाशी.
अहो, एक वर्षाचा कोर्स हा पोस्ट बीएचएमएस आहे साडेचार. तुम्ही माझं एक लक्षात घ्या, हा कोर्स तसा साडेसहा वर्षाचा समजा, साडेचार अधिक एक हा बीएचएमएस चा कोर्स आहे. त्याचा जर तुम्ही एमबीबीएस कोर्सशी तुलना केली तर सिलेबस सेम टू सेम आहे, ऍडिशनल होमिओपॅथिक सब्जेक्ट आहे. मग त्यात anatomy, physiology, biochemistry, P S M, forensic, surgery, medicine, gynaec, paediatrics, ophthalmology प्रत्येक गोष्ट आहे. आणि हे सर्व विषय त्या त्या महाविद्यालयामध्ये ॲलोपॅथीचे पदव्युत्तर क्वालिफिकेशन असलेले डॉक्टर शिकवतात. याची परीक्षा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठच घेते आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची जी परीक्षा पास होण्याची पन्नास मार्काची किमान अट आहे, ती अट घेऊनच हे विद्यार्थी पास होतात. आता प्रश्न राहता राहिला फार्मॅकॉलॉजीचा, तर ला पण आहे, पण ते फार्मॅकॉलॉजी यांचं म्हणणं की असं नुसतं तर हा कोर्स डिझाईन करताना फक्त थिअरी शिकवली असं नाही, त्याच्या अनुषंगाने लॅबोरेटरी स्किल्स, प्रॅक्टिकल्स आणि सर्वात मुख्य म्हणजे क्लिनिक्समध्ये रोटेशनल पोस्टिंग देऊन क्लिनिकल नॉलेज पण त्याचं, म्हणजे how to apply this pharmacological knowledge in a clinical condition ज्याप्रमाणे दिलं जातं तसंच ह्यांना पण देण्यात आलं.
साहेब, तुमच्या मागण्यासाठी तुम्ही.
खंडपीठाने दिलेल्या निर्णयामध्ये जे काही म्हटलेलं आहे ते कायद्याप्रमाणे, म्हणजे तो स्टे ठरत नाही असा विधी व न्याय विभागाचा अभिप्राय आल्यानंतर हे परिपत्रक राज्य सरकारने इंडियन मेडिकल असोसिएशनला पाठवलं, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला पाठवलं आणि त्यानंतर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने अधिसूचना केली. त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीररित्या कुठलीही चूक नसताना कायदेशीररित्या चूक करायला आणि म्हणजे दबावाखाली आणि चुकीची माहिती देऊन भाग पाडले असा आमचा आरोप
याच्या मागे कोण असावा असं तुम्हाला वाटतं मग?
I M A. कारण आतापासून दोन हजार चौदा पासून आपण मीडिया कव्हर करताय. आपण पहा, प्रत्येक अंमलबजावणीच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी हेच केलंय, कधीही यशस्वी झाले नाही, ना कोर्टात ना जनतेच्या न्यायालयात ना सरकारकडे. इव्हन दोन हजार चौदा मध्ये न्यायाधीश ओक आणि न्यायाधीश गडकरी यांनी सारासाररित्या त्यांची मागणी फेटाळल्यानंतर एस एल पी दाखल केली होती सुप्रीम कोर्टामध्ये, तिथंही नाकारण्यात आलेली स्पेशल लिव्ह पिटिशन आणि त्यांना सांगितलं हायकोर्टाकडे जावा की हा आता दोन हजार सोळा मध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की ही मूळ याचिका लवकरात लवकर एक्सपिडाईट करा. आज दहा वर्ष ते गप्प बसले, काही केलं नाही. जर खरोखर त्यांना त्याची चाड असती किंवा याच्यामध्ये धोका असं झाला असतं तर त्यांनी ती एक्सपिडाईट करायचा प्रयत्न केला असता.
आता जरी आम्ही करतो म्हटलं तर त्याला काय नाही, ते होईल ना. मग ते एक्सपिरियन्स झाल्यावर जर निकाल विरोधात गेला तर सगळ्यांनाच बंधनकारक आहे, आम्हाला पण आहे. पण तोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी तुम्ही केवळ केस कोर्टात आहे म्हणून रोखू शकत नाही. आणि हे निकालपत्रात नमूद आहे ओका साहेबांच्या की बाबा अशा पद्धतीने तुम्हाला हे करता येणार नाही विधिमंडळाने केलेल्या कायद्याला. आणि तुम्ही त्याच्यासाठी जर म्हणत असाल की कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो, तर याच्यासारखा विनोद कुठला नाही, न्यायिक विनोद म्हणू आपण याला. आलेलं आहे की जे दहा जूनचे नोटिफिकेशन आहे I am एचं, आपल्या एम एम सीचं, की या डॉक्टरांची नोंदणी प्रक्रिया पंधरा जुलैपासून सुरू करण्यात येत आहे, त्याला स्थगिती देऊन एक कमिटी नेमली दोन महिन्यासाठी. आणि त्यानंतर एफ डी एने त्याच दिवशी संध्याकाळी स्वतंत्र परिपत्रक काढून चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काढले, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काढलेलं परिपत्रक तूर्त स्थगित करण्यात आले असं करतं. त्यांचं परिपत्रक झालं की लगेच दुसऱ्या दिवशी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननी बाबा या परिपत्रकाला स्थगिती केली आहे, त्यामुळे या सी सी एम पी डॉक्टरांना औषधं देऊ नयेत किंवा त्यांचे प्रिस्क्रिप्शन ऑनर करू नये. म्हणजे कायद्याची किती मोठी थट्टा आहे. कायदा आजही अस्तित्वात आहे, कायद्याला कुठल्याही कोर्टाचा स्टे नाही, विधिमंडळाने कुठलंही पुनरावलोकन केलेलं नाही.
आता मग ही चूक कोणाची मानली पाहिजे?
ही चूक पहिली आहे, पहिली आहे I am एची, कारण त्यांनी कायमच कायद्याच्या व्यवस्थेला आव्हान देत प्रयत्न केलेला आहे.
परिपत्रक.
त्याच्यातली सगळ्यात त्यावेळेची आक्षेपार्ह गोष्ट म्हणजे खोटी माहिती, दिशाभूल करणारी माहिती माध्यमातून प्रसारित करणे, शासनाला सादर करणे आणि माध्यमामधनं असं एक चित्र निर्माण करणे, हा मी माध्यमांवर माध्यमांचं कर्तव्य आहे. पण तुम्ही पहा माध्यमातून अशा पद्धतीचं चित्र निर्माण करताय की बाबा आता काय खरं नाही, राज्यातली आरोग्य व्यवस्था पूर्ण खलास झाली आणि लोकांचा अरे ह्या I am A म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो आम्ही काय करतोय की वर्षानुवर्ष चालू असलेल्या व्यवस्थेला सुदृढ करायसाठी प्रशिक्षण घ्यायचा प्रयत्न करतोय. आज या I am A मध्ये किमान दहा टक्के डॉक्टर असे यांचे यांचे आई बाप हे होमिओपॅथिक डॉक्टर होते, त्यांनी ॲलोपॅथिक प्रॅक्टिस केली, त्यातनं पैसे कमवले, त्यावर हे डॉक्टर झाले. याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे? आणि त्याच्यापेक्षा आज तुम्ही पत्रकार म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरातल्या हॉस्पिटलची पाहणी करा, तिथं आर एम ओ किंवा हाऊसमन म्हणून जे संपूर्ण हे हे जे व्यवस्था सांभाळतात हे होमिओपॅथिक किंवा आयुर्वेदिक डॉक्टर, त्यांचा होमिओपॅथिक जसा विरोध आहे तसा आयुर्वेदिकला पण नाही, परंतु तो आता त्यांनी मागे ठेवला, ठीक आहे. पण किमान संख्येच्या बाबतीत केलं तर किमान चाळीस टक्के हे होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत, आर एम ओ किंवा हाऊसमन. मग ह्यांच्या सेवा तुम्हाला कशा चालतात?
त्यावेळेस ते बेकायदेशीर नसतात, त्यामुळे रुग्णाला धोका. तुम्ही यांच्यावर हॉस्पिटल सोडून परदेशात फिरायला जाता, कॉन्फरन्सला चार चार दिवस जाता, त्यावेळेस तुमच्या रुग्णांचं आरोग्य धोक्यात येत नाही, त्यांचं जीवन धोक्यात येत नाही. याचा कुणीतरी जाब विचारला पाहिजे ना त्यांना, आणि तो माध्यमांनी विचारला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
प्रश्न सर बाजूला राहिला, हे परिपत्रक काढण्यामागे चूक कोणाची?
परिपत्रक काढण्यामागे जरी परिपत्रक काढणाऱ्याची चूक असली तरी त्याच्या मागची पार्श्वभूमी पण लक्षात घ्यायला पाहिजे की जर
म्हणजे शासनाचा अभ्यास कमी असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अभ्यास कमी नाही, गायगाईत काढलेला आहे, कारण त्याप्रमाणे तसं त्यांना फिलिंग केलं आणि त्यांना कोर्टाचा एक आदेश दाखवला गेला की हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल तुम्ही याच्यामुळं. आता खरं सांगायचं तर शासनाचा आदेश मध्ये पूर्णपणे म्हणजे शासनाने आदेश काढलाच नाही, ते ऍक्च्युअली कुणी काढलं होतं नोटिफिकेशन एमएमसीने, पण शासनाचं एक त्यांना पत्र होतं, त्याच्यामध्ये विधी व न्याय विभागाचा स्वयंस्पष्ट अहवाल होता की कोर्टाचे सगळे निर्णय लक्षात घेता तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करणे क्रमप्राप्त आहे, त्यामुळे या डॉक्टरांचं स्वतंत्र नोंदवहीमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि मग त्यानंतर एमएमसीने तो निर्णय घेतला. विधी व न्याय विभागाला सुद्धा जर, आणि हे सगळं रात्री साडे अकरा बारा वाजता निवासस्थानी भेटून एका वजनदार आमदारांच्या माध्यमातून जे माजी मंत्री आहेत त्यांनी अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी हे केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कदाचित त्यांना राज्य चालवायचे, त्यांना वाटलं की बाबा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे खूप गंभीर बाब आहे, त्यांनी केलं असेल, आम्ही काही नाही म्हणत नाही, म्हणजे राज्य सरकारची चूक नाही असं म्हणत नाही, पण ही चूक करायला भाग पाडणं आणि त्याच्यासाठी दबावाचं राजकारण, दिशाभूल करणारं राजकारण, असत्य माहिती देण्याचं राजकारण करणारी ही I M A संघटना याला जबाबदार आहे असं आमचं म्हणणं. इंटरिम रिलीफ is rejected, ह्याच्यापेक्षा तिसरी गोष्ट कुठलीही नाही. आणि तुम्ही अठ्याहत्तर सत्तेचाळीस बाय दोन हजार चौदा हे मुंबई हायकोर्टाच्या वेबसाईटवर चेक करू शकता, मी म्हणण्यापेक्षा की याच्यापेक्षा वेगळे काही आदेश आहेत का?
म्हणजे सरकार दिशाभूल करते का तुमची असं म्हणायचं?
सरकार करत मी अजून सांगतो, I M A सरकारची दिशाभूल करते नाही, सरकार दिशाभूल करत नाही.
म्हणजे त्याच्यानंतर सरकारने निर्णय घेतला.
सरकार म्हणते ठीक आहे आपण बघू, मार्ग काढू, शेवट ते सरकार आहे. पण आम्हाला, आम्ही आज रस्त्यावर आलोय, आमच्या डॉक्टरच्या आज प्रतिष्ठा धोक्यात आलेली आहे, त्यामुळे आम्हाला तसं करेक्शन मेथड जोपर्यंत ऑन पेपर आणि इन लिमिटेड टाइम, कारण दोन महिन्यात समितीचा अहवाल हे तुम्ही माध्यम प्रतिनिधी म्हणून माहिती आहे, दोन महिन्याचे दोन वर्ष सुद्धा होऊ शकतात अहवाल यायला, त्याच्यानंतर तो मंत्रिमंडळापुढे येणार, त्याच्यानंतर तो लँड ज्युडिशरीकडे जाणार, परत ते सगळ्या प्रक्रिया होणार. It is a indefinite process, म्हणजे त्याला काही हे नाही. तोपर्यंत माझ्या या डॉक्टरच्या प्रतिष्ठेचं आणि त्याच्या व्यवसायाचं भवितव्य काय? अच्छा, तिथं होता का? आम्ही आझाद मैदानमधून बाहेर पडतो, ऑफिसला येतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.